या माध्यमातून आपण बघू शकतो की ट्रेनच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण स्लीपर जे आहेत ते स्लीपर खाली करण्याचं काम सुरू आहे.
चालू आहे ना?
दोनशे पंच्याऐंशी किलोमीटरच्या या टप्प्यामध्ये आपण इथे बघू शकता की स्लीपरच्या माध्यमातून काम सुरू आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ मित्रांनो आवडला असेल म्हणजे आपलं लाईव्ह याच्यामध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. या ठिकाणी हे जे ठिकाण आहे मित्रांनो, तर हे ठिकाण येतं वाशिम जिल्ह्यामधलं वाईगोड हे गाव आहे आणि वाईगोड या गावाच्या माध्यमातून आपण तुमच्यासोबत या ठिकाणी मित्रांनो संपर्क साधत आहे. इथून बंजारा काशी जी आहे मित्रांनो ती पण जवळ आहे, पोहरागड. आणि या माध्यमातून सुद्धा ट्रेन जात आहे आणि आता स्लीपर या ठिकाणी लेबर बसलेले आहेत, ते पण सुद्धा खाली करत आहेत. आणि मग इथं सध्या या सिच्युएशनमध्ये आपण बघू शकतो इथं पाच ट्रक, एक ट्रक आता खाली झालेला आहे आणि चार ट्रक वेटिंगवर आहे, ते मनमाडवरून येत आहे. आणि या सगळ्या सिच्युएशनमध्ये आज आपण इथं लाईव्ह येण्याचं कारणच आहे मित्रांनो, बरेच जण आपले यामध्ये हे करत होते की बा नेमकं केव्हा हा सुरू होणार आहे प्रोजेक्ट. तर प्रोजेक्ट मित्रांनो हा सुरू होण्यासाठी पहिला सदतीस किलोमीटरचा टप्पा वर्धा बी कळंब हा सुरू झालेला आहे. कळंबचं चिंतामणी मंदिर विदर्भातील फेमस आहे आणि सध्या आम्ही दिग्रसच्या रेल्वे स्टेशन इथून मित्रांनो सात किलोमीटर अंतरावर असणाऱ्या सकाळी तिथला मी व्हिडिओ टाकलेला आहे. आणि या माध्यमातून आपलं वर्धा यवतमाळ नांदेडचे मित्रांनो मी अनेक आतापर्यंत दोनशे कंटेन या ठिकाणी टाकलेले आहे. आणि मग आपण ही ट्रेन आता केव्हा सुरू होणार, काय वाटतं का माझी पोझिशन? मांगीलाल भाऊ आता मराठीमध्ये बोला, आपल्याला काय वाटतं की केव्हा ट्रेन सुरू होईल, बोला आपण.
ट्रेन सर एक एक दीड वर्षांना सुरू होणार आहे सर.
हां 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 बरं.
हो.
आणि या माध्यमातून मग आता ह्या स्लीपर जे आलेल्या आहे वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वेच्या, आता आपल्याला तुमचं गाव कोणतं आहे?
हे वायगाव
हां हो हो. आता हे काका पण इथं सोबत आहेत आपल्या. काका का जय सेवालाल.
जय सेवालाल.
आपल्याला काय वाटते काम केव्हा सुरू होईल? काकाला द्या व्हिडिओ, हे बोलते काका. हा, बंजारा भाषेमध्ये बोललं चालते.
जय सेवालाल कुरपाती जय बाबाजी कुरपाती मस्त रेल एक दो वर्ष चालू हो गई चालो.
हा हा
हमारी अपेक्षा છે. हो और कुरपाती आवगी मस्त आनंदी आनंद हमने खुशी છે हमने ने काम
हा
आणि रेल्वे हमने बेसन મળે जाओ.
फास्टेज चालू છે. हाँ रेल हमने बेसन मळ जाई झगड़ा.
हा. तर मित्रांनो आता आपण त्याही ठिकाणी समोर जाऊया जिथं काम आणखीन पटऱ्या किती आलेल्या आहे हे तुम्हाला मी दाखवतो.
गाड्या गाड्या.
तर तिकडं पण गाड्या आहेत आणि आपले क्रेनच्या माध्यमातून भाऊ हे करत आहेत. भाऊ नमस्कार, तुम्हाला रेल्वेचा रूट पण दाखवतो, बोला दोन मिनिट. बरं बरं. तर भाऊ पण आपले या ठिकाणी त्यांना इथं तुम्हाला मी मित्रांनो स्टॉक दाखवतो आहे. हा स्टॉक जो आहे आपला तर हा स्लीपरचा आलेला आहे आणि या माध्यमातून मग सध्या आपण मित्रांनो आज लाईव्ह येत आहे आणि इकडं स्टॉक झालेला आहे. आणि रोज मित्रांनो या ठिकाणी पन्नास ते शंभर गाड्या ह्या उतरत आहे. आणि त्या साईडला पण आता ही एक गाडी सध्या चाललेली आहे, मनमाडवरून हा माल येतो आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये सध्या ट्रेनच्या काम मित्रांनो त्या ठिकाणी चार ट्रक जे आहेत तर ते वेटिंगवर आपल्याला असलेले दिसतात. या सगळ्या परिस्थितीमध्ये आता आपण दिग्रस ते हे पहिला सदतीस किलोमीटरचा टप्पा मित्रांनो सुरू झालेला आहे आणि सदतीस किलोमीटरच्या टप्प्यानंतर मग हा जो फेज आहे मित्रांनो दिग्रस ते यवतमाळ हा पंच्याहत्तर किलोमीटरचा फेज असलेला आपल्याला दिसतो.
दादा पाणी.
या ठिकाणी आता आपल्याला रेल्वेच्या पटऱ्या पण त्या ठिकाणी मित्रांनो लेबर लोक व्यवस्थित लावत असलेले दिसतात. तर ही ट्रेन केव्हा सुरू होणार हा मित्रांनो आपला नेमका प्रश्न असतो. तर ही ट्रेन मित्रांनो आता या ठिकाणी जे काम आपल्याला सुरू असलेलं दिसतं तर ते काम छान चालू आहे आणि येत्या काही दिवसातच मित्रांनो ही ट्रेन आता इथून स्लीपर टाकल्यानंतर हे जे पटरीवर मी चालत आहे तर इथे मोठी गिट्टी टाकण्यात येईल आणि मोठ्या गिट्टीनंतर मग यावरती ते स्लीपर मित्रांनो टाकण्यात येतील आणि स्लीपर जे आपल्याला दिसत आहे स्टॉक पण दिसतो आहे आणि त्यानंतर मग मित्रांनो आपली ट्रेन ही सुरू होईल, याबद्दल माझ्या मनात काहीच शंका नाही. तर अशा या परिस्थितीमध्ये आपलं वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वेचं काम मित्रांनो तुम्हाला मी दाखवत आहे. बरेच लोक म्हणतात की याला खूप वेळ लागेल, परंतु सध्या हे दिग्रस ते यवतमाळ पंच्याहत्तर किलोमीटरच्या फेजमधील मित्रांनो आता एकदम काम लास्ट स्टेजला आलेलं आहे. याच्यापूर्वी मित्रांनो आता कंटिन्यू वीस मिनिट व्हिडिओ बनवले, आता थोडा पाणी पिण्याची गरज आहे. लाईव्ह इथे संपूया. आपल्याला जर आपला हातचा लाईव्ह आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करायला पण विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओ.